तर बेस्ट पतपेढी निवडणूक, माझी निवडणूक भाजप प्रणित नसून सहकार प्रणित निवडणूक आहे. ठाकरे ब्रँड असतील तर आम्ही स्वदेशी आहोत, Prasad Lad यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच माझी निवडणूक भाजप प्रणित नसून सहकार प्रणित निवडणूक असल्याचं Prasad Lad यांनी म्हटलेलं आहे. तर ठाकरे ब्रँड असतील तर आम्ही स्वदेशी आहोत असंही त्यांनी म्हटलंय.
ही निवडणूक शिवसेना मनसे लढते, परंतु मी जी निवडणूक लढतोय ही भाजपा प्रणित नसून ही सहकार प्रणित निवडणूक आहे. ही निवडणूक आमदार Prasad Lad, श्रमिक उत्कर्ष सभेचा अध्यक्ष आणि त्या माध्यमातून युनियनमध्ये कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक विचाराच्या संघटना, मग त्यामध्ये समर्थ कामगार सेना असेल, अखिल भारतीय कामगार सेना असेल, SC ST OBC महासंघ असेल, बहुजन महासंघ असेल, बेस्ट इलेक्ट्रिक वर्कर युनियन असेल, अशा अनेक संघटना एकत्रित करून, ज्याच्यापैकी दोन संघटना माझ्या आहेत, त्या एकत्र करून ही निवडणूक आम्ही लढतो. ज्या उद्धव ठाकरेंनी Raj Thackeray साहेबांना त्याचं अस्तित्व नाही, त्याच्याकडे एक नगरसेवक नाही, त्याचं अस्तित्व काय हे आदित्य ठाकरे आणि उद्धवजी म्हणाले होते, त्या उद्धवजींना आज Raj Thackeray साहेबांची गरज लागते. आणि Raj Thackeray साहेबांना देखील मला हा फार मोठा प्रश्न आहे. Raj Thackeray आमचे पारिवारिक मित्र आहेत, नेहमी राहतील आणि आम्ही त्यांचा आदरही करत राहू, परंतु ज्या पद्धतीमध्ये तुमच्या कुटुंबाचा, तुमचा, तुमच्या मुलाच्या निवडणुकीचा जो अनुभव तुम्ही अनुभवला, त्यानंतर तुम्ही Uddhav Thackeray साहेबांबरोबर जाताय, हे माझ्यासारख्या एक त्यांच्या हितचिंतकाला किंवा मित्राला हे पटत नाही आहे. पण असो, ते ब्रँड असतील तर आम्ही स्वदेशी आहोत.